मंडळी नमस्कार. दक्षू बघा, आमचं दक्षू शाळेला जाणार, आता शाळेला जाणार आहे. आज उशीरनं उठलोय मी पण, जस्ट आत्ताच उठलेले. हे बघू शकता इकडं दक्षा, आमचा श्रेयस, श्रेयस तळपदे. हेच बघा तो पुष्पा मूवी मध्ये आवाज दिलेला, हिंदी डबिंग केलेलं. तर काय सांगायचं तुम्हाला, दक्षूला आता वाढदिवसाला कोल्हापूरला घेऊन जायचंय. तर दक्षू येणार ना तू? येणार ना बाळ?
हम्म.
कोल्हापूरला जायचंय का नाही?
जायचे.
हा, कोण कोण जाऊया?
दादा.
आणि हा, आणि कोण?
दक्षू. आजी.
अरे बापरे, आणि मी नको?
आजीला पहिले धरतोय तो आजी.
मी मी येऊ ना?
आहे.
नाही
इकी.
घेऊन जाणार ना मला?
हम्म.
कुठं गाडीत ना?
हम्म.
सांग मला पटकन, कसं जायचं, कसं जायचं सांग.
पुरा पुरा.
हा,
पुरा पुरा.
कसं कसं पुढं पुढं जायचं?
कोल्हापूरला म्हणते.
कोल्हापूरला होय, जाऊया जाऊया नक्की.
पुरा पुरा चालते.
होय, अगो बाई गो, जाऊया की आपण. तू येणार ना आमच्या सोबत?
कोल्हापूरला.
येणार ना? येणार
ए.
कधी?
वाढदिवसाला.
हा
वाढदिवसाला.
हम्म, ठीक आहे, चालेल, आपण जाऊयात. हा, नक्की नक्की जाऊया बाळ. हा, तर तुम्हाला काय सांगायचं होतं, अठ्ठावीस डिसेंबरला दक्षूचा वाढदिवस आहे. तर आम्ही मुंबईमध्ये साजरी करणार होतो, पण दक्षू काय म्हणा लागलाय, आजीच्या गावाला जाऊन साजरी करूया म्हणा लागलाय. तर बघूयात काय म्हणतोय, होय का नाही दक्षू?
हम्म.
हा, आता म्हणा लागले गावाला जायचंय लवकर लवकर. मुंबईमध्ये थंडी आहे राव, उशीरनं उठला आज मस्तपैकी. तुला वाटलं का थंडी आहे ना रे आज?
हम्म.
आहे का नाही थंडी?
हाय.
हा.
थंडी आहे म्हणे दक्षा.
हाय मनी.
हो,
हाय म्हणे.
हाय मनी.
सगळ्यांना काय सांगायचं तुला सगळ्यांना?
हाय म्हणे.
सायकल.
हा, ओके.
सायकल.
वाढदिवसाला या.
वाटू.
होय, दीदी पण येणार आहे आमची.
हा.
होय, येणार बघ आता, पाठीमाग आली बघ. वाव, आली. तिला पण घेऊन जायचंय गावाला.
जरा पण सवितावर होऊन जाते.
होय, हम्म, तू आता शाळेला जाणार बाळ?
आता सहा चालले.
हा चालेल, ओके. मग सगळ्यांना बाय बाय करणार तू?
बाय बाय करा.
होय, ओके चालेल मग, bye bye, see you.
हा. Bye. See you.
आणि please subscribe my YouTube channel. Bye bye.
Bye bye.
हा बघ, झालं ना?
हा.
हो, आणि काय सांगायचंय तुला? नाही ना? बाय करू?
Bye bye.
हा.